आई मायेचा सागर ही सत्य आहे कहाणी पण दुर्लक्षित बापाच्या या व्यथा कुणीतरी जाणी बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी बाप माझा वेदनांचा धनी बाप नसतो माझा वेदना साधनी आई भाकरी बाप तव्यावरचा पलीता भाकरी पू नये म्हणून चटके खाई माझा पिता वेदना किती जरी झाल्या तो कुणाला सांगत नाही फक्त गरजा परिवाराच्या तो पूर्ण करत राही दुःख लपवून हसतो तो वर वरुणी डाउनलोड